कलवा वो कलवा, बजाएंगा हलवा. आंखों मेरी ने न दिल में करार, आंखों मेरी ने न दिल में करार, मोहब्बत क्या चीज चाहते हो, मोहब्बत क्या चीज. कभी बेखुदी तो कभी इंतजार, कभी बेखुदी तो कभी इंतजार, मोहब्बत क्या चीज चाहते हो. ओ चिंगवा, hello everyone. Hello Rohit, हाय, नमस्कार दादा, स्वागत आहे तुझं. कुमार खान, हॅलो, नमस्ते. 1195, हाय, स्वागत आहे आपका. चल आण पटकन स्कॉलरशिपचे पेपर. मामा आला, मला विचारतो काय तो. उठ पटकन, चल. चालेल, उठ, तो मस्ती करायला हे वेळ आहे ना. उठ पटकन, चल आण लवकर स्कॉलरशिप. चाल रे.
सटके देईन मग मी तुला. हॅलो, नमस्ते नमस्ते, welcome है आपका सबका. नमस्कार मंडळी, राम राम, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. बोला रे, बघताय काय? फुल बघता, फुल फुल देते फुल इकडं. हा, भूक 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 तुला का चापते. येडा न करजो बरं का रुद्र तू. त्याला मस्ती करायला सांगा तेव्हा त्याला असं हे नाही होत. करून कंटाळा गावठं. हॅलो, नमस्ते, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं. 23 जण सीसी आहे बघा. फक्त सीसी येता आणि गर्दी करता, सीसी येता आणि गर्दी करता. कमेंट करायचा तपास नाही. बघताय काय पण सीसीवर? आपकी जो भाषा होगी वो भाषा में लिखो. ते पेपर पाय तिकडं. आता बाय काय काय करायचं आता? एकमेकाला कोण पटारे दूर दूर आहे. हॅलो, नमस्कार. हॅलो दादा, बोल रे. हॅलो. येडा शिंगा रे तुला मोठा येडा शिंगा. का रे अभ्यास दिला रे माझ्या बाईला? का अभ्यास दिला रे? माय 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 माय, काय अभ्यास दिला रे माझ्या भाऊला? काय अभ्यास दिला रे बाबा? कुठे गेला ते पप्पाचे फोटो? कुठे होते? ला ला. हा. ओ माय व. एकच आहे का?
PDF file, PDF file.
आज कोणता घ्यायचा आज पहिलं?
50, 60, 70.
पहिला कोणतं गणित आहे ना? काल केलं का आपण हे? अय, हे केलं?
हा.
आता कोणतं आहे मग? डुक्कर तोंडे तू, डुक्कर तोंडे. एकच फोटो 17 टाइम टाकेल मॅडमनी. हो, एकच फोटो 17 टाइम टाकेल मॅडमनी. अरे हो सीसी, हे पण झालं ना आता काल?
काय?
हे झालंय?
हा. हा.
नाही रे.
झालंय.
हे कुठं झालं आपलं? कशामध्ये तुला हे कशामध्ये बुद्धिमत्ता आहे का कच्च्या कामासाठी का?
झालंय आमचं ते. झालंय आमचं.
हे झालं आपलं.
हे पण झालंय.
एकच झालं.
तू कसं हे पण ते
मॅडमला सांगितलं मी काल, त्याच्यातून ते स्कॉलरशिपचे पेपर सोडवून घ्या. मॅडमला सांगितलं.
डायरेक्ट इथून डायरेक्ट आहे इथं आलं.
किती नंबरचं आहे ते?
26.
हे सकाळी करत होतो तू हे.
हा.
तर हे मला पान कुठे? ते का नाही ना काढलं होतं ना मॅडम? अं? ते पुस्तकात काय ते पाहत होतं ना रे? असं नाही करू माझी डबानी, माझी बाई तू, माझी बबडू रे तू.
नाही.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. चला दाखवा पेपर पेपर. तर ते तू का नाही कोणतं करत होता? बोला रे.
हे घे.
दाखव. हा, दे.
नववा.
दहावा प्रश्न आहे का आता? किती झाले तुझे? 9 का?
एका पेनाची किंमत 9 रुपये व एका पेन्सिलची किंमत 5 रुपये, तर चार पेन्सिलची व सहा पेनांची किंमत, एकूण किंमत किती? 9 रुपये, एका पेनाची किंमत 9 रुपये का? गणित. घे वही. एका पेनाची, हा, त्याच्यामध्ये बघायचं का?
काय झालं?
लागलं ना मला.
थांब.
इथं बरं का, चांगला बरं का रुद्र? काढून मग मी.
काय काय?
एका पेनाची किंमत 9 रुपये. म्हणजे तिथं
नऊ.
9 रुपये किंमत आहे, किंमत.
काय? नऊ.
हा, एका पेनाची किंमत 9 रुपये आणि एका पेन्सिलची किंमत 5 रुपये, तर चार पेन्सिलची किंमत व सहा पेनांची किंमत.
पाच.
थांब थांब थांब.
एक,
पेन्सिलची किंमत 5 रुपये आहे, तर चार पेन्सिल आणि सहा पेनांची सहा पेनांची
एक, दोन, तीन, चार आणि पाच.
हा, पाच पेन्सिल, हा.
चार, पाच, सहा.
पाच पेन्सिल आहे, चार पेन्सिल आहे, चार पेन्सिल आहे, चार पेन्सिल आहे.
राहू दे आता. येते येते. झालंय ना ते, थांब.
हा, आणि सहा पेनाची किंमत.
थांब तू.
हा हा.
जाऊ दे. 5, 15, 15, 20,
नऊचा पाडा म्हण अरे, इथपर्यंत नऊ.
29, 29.
नऊचा पाडा म्हण. एक इथपर्यंत नऊचा पाडा म्हण. नऊ एक नऊ, नऊ दोन 11, नऊ त्रिक 27, नऊ एक नऊ, नऊ दोन नऊ, तीन, नऊ चार नऊ, 54, 54.
24, 30, 31,
नऊ पाचशे पंच.
54 झाले. 28, 59,